गेल्या आठ दिवसातलं, दहा दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळू समोर, आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्यानं कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारलं मारलं, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. शिवलं तर मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला, ते घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेलं की मुंबईचं एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि भोळ कुणाला आली? बेचाळीस डिग्री मध्ये फिरणाऱ्या आमदाराला भोळ आली. आलो का दिवस बिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही साठ साठ वर्षाचे, बेचाळीस पंचेचाळीस डिग्री मध्ये आजही माझ्या हातात बेडग द्या, फावडं द्या, खोड द्या, मी काम करून दाखवतो. उसात ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, मी पाणी बी मागणार नाही. असेल हिंमत ये माझ्या बरोबर शेतात काम करायला, धर माझ्या बरोबर डांगोर, आहे का तुझी हिंमत बघू. नुसता फॉर्म भरायला आला, त्याला चक्कर आली, झाली सिंपती. माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे का रे तब्येत तुझी, लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे तुझ्या हे काय, हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही, ही वस्तुस्थिती.